जळगाव पोलिसांची मोठी कार्यवाही, मसाज सेंटरच्या आड चालणाऱ्या देहविक्री व्यवसायाचा पर्दाफाश, चार महिलांची सुटका. जळगाव शहरातील गोपनीय माहितीच्या आधारे स्थानिक गुन्हे शाखेच्या पथकाने गोविंदा रिक्षा स्टॉप परिसरातील एका मसाज सेंटरवर छापा टाकून देहविक्रीचा पर्दाफाश केला आहे. या कार्यवाहीत चार महिलांची सुटका करण्यात आली असून मुख्य आरोपीसह दोघांना अटक करण्यात आली आहे. वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री बबन आव्हाड यांच्या मार्गदर्शनाखाली ही कार्यवाही करण्यात आली आहे. गोपनीय माहितीवरून नयनतारा अपार्टमेंट मॉल, गोविंदा रिक्षा स्टॉप येथील डे स्पा सेंटरमध्ये महिलांकडून देहविक्री व्यवसाय करून घेतला जात होता, असे निदर्शनास आले होते. तात्काळ पोलीस निरीक्षक भ- अनिल भवरी यांच्या नेतृत्वाखाली पथकाने स्पा सेंटरवर कार्यवाही केली. स्पा सेंटरचा मॅनेजर राजू माधुजी जाट, भिलवाडा, राजस्थान व त्यांचा साथीदार व मालक विक्रम चांदीमारी यांच्या विरुद्ध कार्यवाही करण्यात आली आहे. चौघ महिलांना तेथून मुक्त करून त्यांची वैद्यकीय तपासणी करून सामाजिक संस्थेच्या मदतीने त्यांची सुरक्षिततेची व्यवस्था करण्यात आली आहे. ही कार्यवाही पोलीस अधीक्षक डॉक्टर महेश्वर रेड्डी यांच्या आदेशाने व पोलीस अधिकाऱ्यांच्या पथकाच्या सहकार्याने पार पडली. यात अप्पर पोलीस अधीक्षक अशोक नखाते, उपविभागीय पोलीस अधिकारी संदीप गावित, माननीय वरिष्ठ पोलीस निरीक्षक बबन आव्हाड, स्थानिक गुन्हे शाखा जळगाव, माननीय पोलीस निरीक्षक अनिल भवारी, सहाय्यक पोलीस निरीक्षक शीतलकुमार नाईक, उपनिरीक्षक शरद बागल, महेश घायतड, विजय पाटील, योगेश पाटील, अजु अतुल वंजारी, अक्रम शेख, विजयसिंग पाटील, वैशाली महाजन, प्रियंका कोडी, दीपक चौधरी, महिला पोलीस अधिकारी आदींनी सहभाग घेतलाय. पोलिसांनी नमूद केले की या स्पा सेंटरच्या नावाखाली चालणाऱ्या अशा प्रकारच्या अवैध व्यवहाराविरुद्ध कठोर कार्यवाही करण्यात येणार. मी प्राजक्ता तायडे, Dainik hello batmidar, जळगाव.